सकाळच्या नाश्त्याला काय बरं बनवायचं बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो. अतिशय लवू लुसलुशीत जाळीदार आणि खमंग असा कशापासून बनवला असेल पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येकाची माहिती देईल आणि असा खमंग तुम्ही सुद्धा बनवू शकता. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू.
रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो, म्हणून अशाच प्रकारची एक रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू.
चुटकीत तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आता याच्यासाठी मी बारीक एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. आता रवा आणि बेसन आपल्याला सारखंच प्रमाण घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे कलर येण्यासाठी आणि 2 चम्मच आपल्याला साखर टाकायची आहे. आता परफेक्ट प्रमाण तुम्ही बघा आणि त्याचप्रमाणे तुम्ही करा. अतिशय सुंदर जाळीदार होतो. आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि 2 चम्मच मोठे आपल्याला तेल टाकायचं आहे. कच्चं तेल टाकल्यामुळे काय होते, फुलतो आणि मोकळासुद्धा होतो आणि जाळीदारसुद्धा बनतो. आणि एक वाटीच आपल्याला दही घ्यायचं आहे. दही फ्रेश घ्यायचं, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आता सगळे जिन्नस आपले आता त्यामधले टाकून झालेले आहे. आता सर्व एकजीव करायचं आणि मिक्सरवर आपल्याला बारीक करायचं आहे. पण त्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथे सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला मिक्सरवर चांगलं स्मूथ असं फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला ताटाला तेल लावून घ्यायचं आणि कुकरमध्ये सुद्धा पाणी टाकून घ्यायचं आणि त्याला उकळू द्यायचं आपल्याला. आता हे बॅटर आपल्याला लगेच आपल्याला रईने आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. इतकं फेटून घ्यायचं की जेणेकरून ते आपलं हलकं व्हायला हवं. हलकं जर होईल तरच तुमचा ढोकळा अतिशय सुंदर आणि चांगला होतो आणि जाळीदारसुद्धा बनतो. बघा, त्याच्यासाठी टेस्ट म्हणून सांगत आहे, चमच्याला घ्यायचं आणि एक रेष पडायची म्हणजे ते एकत्र होत नाही आणि समजायचं की आपलं हे बॅटर अतिशय सुंदर झालेलं आहे. आता त्यामध्ये मी इनो वापरलेलं आहे, पूर्ण इनोचं एक पाकीट वापरलं आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मात्र क्रिया आपल्याला थोडंसं फास्टमध्ये करायची आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आणि लगेच आपल्याला ताटामध्ये तेल लावलेल्या ताटामध्ये आपल्याला मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवायचं. वरून थोडंसं तिखट टाकायचं आणि झाकण लावून आपल्याला 10 मिनिटामध्ये हा करून घ्यायचा आहे. बघा, 10 मिनिटामध्येच अतिशय हा चेक करून बघायचं आपल्याला चाकूनी, जर काही लागत नसेल तर समजायचं की आपला ढोकळा अतिशय सुंदर झालेला आहे खालूनपर्यंत आणि नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे.
आता बऱ्याच प्रकारचे मी तुम्हाला ढोकळे करून दाखवले आहे. मागे सुद्धा मी डाळीचे सुद्धा दाखवले आहे आणि रव्याचे सुद्धा दाखवले आहे आणि नुसत्या आपल्याला बेसनाचा सुद्धा मी तुम्हाला ढोकळा करून दाखवला आहे. बघा अतिशय स्पंजी आणि छान मोकळा असा झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, फोडणी घालायचं, आपल्याला तेलाची फोडणी घालायची. तर तेल टाकायचं आपल्याला आणि मोहरी टाकायची आणि मिरच्या टाकायच्या, पाणी आणि साखर टाकायचं. थोडंसं उकळी आली की लगेच आपल्याला ते मिश्रण आपल्याला ढोकळ्यावर टाकायचं आहे आणि साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे कसं टेस्ट अति सुंदर येते. जसं बाजारचा ढोकळा मिळतो ना त्याचप्रमाणे हा ढोकळा मी आज करून दाखवला आहे. टेस्टसुद्धा अतिशय तशीच आहे. नक्की तुम्ही असा ढोकळा करून घ्या, कारण हा कसा तुम्ही मुलांच्या टिफिनसुद्धा मध्ये देऊ शकता आणि झटपट होणार आहे, काही याला वेळ लागत नाही. 10 मिनिटामध्ये हा होतो आणि मुलांच्यासुद्धा आवडीचा आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ मी दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत जाईल. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.